सांगली शहरातील वकारभागात सुरू असणाऱ्या तीन पाणी जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकून जुगार खेळणाऱ्या आठ जणांवर कारवाई केलेली आहे त्यांच्याकडून रोख रक्कम महागडे मोबाईल आणि जुगाराचे साहित्य असा एकूण एक लाख पंच्याऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे विश्रामबाग पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास सदरची कारवाई केलेली आहे गजानन पंडित इरसडे युवराज सुरेश कातारी दीपक सुनील हिरेमठ आकाश दशरथ घाडगे कृष्णा कट्टानाप्पा कांबळे योगेश रवींद्र पाटील नवीन चंद्र सुरेश मोरकाने आणि अजित राजू कांबळे सर्व राणा टिंबर इऱ्या सांगली अशी कारवाई केलेल्यांची नावे आहेत विश्रामबाग पोलीस ठाण्याचे कर्मचारी हे रात्री पेट्रोलिंग करत असता वखार भागात सार्वजनिक शौचालयाजवळ काही जण तीन पाणी जुगार खेळत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले पोलिसांनी तेथे ते छापा टाकला असता त्यावेळी संशयित आठ जण हे पैसे लावून तीन पाणी जुगार खेळत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले यावेळी त्यांच्याकडून महागडे मोबाईल रोख रक्कम आणि जुगाराचे साहित्य असा एकूण एक लाख पंच्याऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त कर केलेला असून विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे